कोण बोलतोय देणार नाही, कामगार एकजुटीचा, Maharashtra नवनिर्माण सेनेचा.
Kalyan Dombivli महानगरपालिकेने घनकचरा विभागात नवीन ठेकेदार नियुक्त केला असून या नव्या ठेकेदाराने जुन्या कंत्राटी कामगारांना न घेता नव्याने भरती केली असून यामुळे 600 जुन्या कामगारांना घरी बसवल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली असून याविरोधात Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने या कंत्राटी कामगारांसह केडीएमसी मुख्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. आधीच्या कंत्राटी कामगारांना कामावर न घेतल्यास संबंधित ठेकेदाराला kalyan डोंबिवलीत फिरू न देता काम बंद करू असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी यावेळी दिला.
कामगारांचा मोर्चा आणण्याचं कारण एकच आहे की महानगरपालिकेने नवीन कॉन्ट्रॅक्टर आणलेला आहे, चेन्नई पॅटर्न म्हणून सुमित कॉन्ट्रॅक्टर, सुमित नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे. गेल्या ह्या 23 तारखेला 200 कामगार घरी बसवलेले आहेत. ह्या 30 तारखेला संपूर्ण जो ठेका आहे सिक्युअरचा तो संपुष्टात येणार आहे. मग त्यामुळे हे कामगार बेरोजगार होणार आहे. हे मी कोर्टात गेलो होतो, कोर्टात ऑर्डर आणलेली आहे की ठेकेदार कोणीही असला तरी कामगार हे जुने असणार आहे. पण हा जो नवीन चेन्नईचा पॅटर्न आहे त्याला एवढा माज आलेला आहे की तो जुने कामगार न घेता नवीन कामगार घेतोय. जर ह्या जुने कामगार त्यांनी घेतला नाही तर त्या चेन्नई पॅटर्नचा माज उतरल्याशिवाय आम्ही Maharashtra राहणार नाही. की जवळजवळ 600 कामगार घरी बसवलेले आहेत, त्यांनी ड्राईव्ह घेतलेली आहे. ड्राईव्ह घेतल्यानंतर 1 रुपया टोकन ह्या कामगारांच्या अकाउंटला सुद्धा आलेले आहे. पण गेला 1 महिना झालेला आहे हे कामगार घरी बसलेले, ना चेन्नईमध्ये राहिले ना सिक्युरवनवाले राहिलेले आहेत. त्या की त्यांनी जो नवीन कॉन्ट्रॅक्टर दिलेला आहे, महापालिकेने चेन्नईला दिलेलं आहे, त्यांनी 5-7 प्रभाग क्षेत्र घेतलेले आहे. ड प्रभाग क्षेत्र चालू आहे, ड प्रभाग क्षेत्राचे काही कामगार घरी बसलेले आहेत, त्याच्या 4J घेतलेले आहे, 4J घरी बसलेले आहे. अशा येत्या 30 तारखेला संपूर्ण जो शुक्रवारचा ठेका संपुष्टात येणार आहे, त्यामुळे सगळे माझे कामगार बेघर होणार आहेत.
Ulhas Bhoir, bureau report, Janshakti, Kalyan.